इचलकरंजीतील डीकेटीईच्या विद्यार्थ्यांनी गणेशोत्सवाचं औचित्य साधत महिला सक्षमीकरण या विषयावर सजावट आणि श्रींची मूर्ती साकारली आहे. आधुनिक स्त्रीची शक्ती, कौशल्य आणि बहुप्रतिभांचं प्रतीक असलेला देखावा विद्यार्थ्यांनी साकारलाय. हा देखावा सर्वांचं लक्ष वेधून घेतोय. इचलकरंजीतील डीकेटीईच्या विद्यार्थ्यांनी महिला सक्षमीकरण या विषयावर महिलांच्या बहुप्रतिभेचं सादरीकरण हलत्या देखाव्यातून केलंय. या देखाव्यात सहा हातांची देवी दाखवली आहे. या देवीच्या हातात लॅपटॉप, तलवार, दुधाची बाटली, न्यायाचं पारडं, पीएचडी पदवी आणि चमचा अशा विविध वस्तू दाखवून आधुनिक महिलांचं विविध क्षेत्रातील कार्य, जबाबदाऱ्या दर्शवल्या आहेत. देवीचं हे रूप समाजातील स्त्रीच्या अनेक भूमिका प्रतिबिंबित करतंय. तसंच सजावटीसमोर उभारलेल्या सहा स्टँडवर विविध क्षेत्रात स्वसंरक्षणात निपुण असलेल्या महिलांची माहिती देण्यात आली. प्रतीक्षा पाटील, स्वालिहा मेस्त्री, पूर्वा पाटील, श्रुती पाटील, व्यंकटेश पाटील, ध्रुव साखरे, वाहिद नदाफ, प्रेम मगरेवर, श्रीधर कांबळे आणि अथर्व जमखंडीकर यांनी हा देखावा साकारण्यासाठी परिश्रम घेतलेत. या उपक्रमाला संस्थेचे अध्यक्ष कल्लापाण्णा आवाडे, आमदार प्रकाश आवाडे, सचिव doctor Sapna Awade, trustee doctor A B Saundatikar, Swanand Kulkarni, Ravi Awade यांनी भेट देऊन विद्यार्थ्यांचं कौतुक करत शुभेच्छा दिल्या.